शास्तीपासून मुक्ती आणि नव्वद सेकंदात ऑनलाईन पद्धतीने कर भरण्याची सुविधा या दोन योजनांचा नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं प्रतिपादन महापालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. याबरोबरच व्यापाऱ्यांना देखील पंच्याण्णव टक्के सूट लागू करण्यात आल्याची घोषणा त्यांनी केली आहे.
प्रॉपर्टी टॅक्स अगदी नव्वद सेकंदाच्या आत तुम्हाला भरता येतं. त्यामध्ये पाणीपट्टीचा असेल, प्रॉपर्टी टॅक्स असेल, गुंठेवारी चलन कॅल्क्युलेटर असेल आणि त्यासोबतच तक्रारीही करण्यासाठी व्हॉट्सॲप चॅटबोट आपण सुरू केलं. आणि गेल्या फोर्टनाईट म्हणजे जुलै चौदा तारीखपासून आपण जे सुरू केलं शास्ती ते आझादी, शास्तीतून मुक्ती, हा दोन योजनेचा खूप चांगला प्रतिसाद आहे. फक्त एका काळी म्हणजे गेल्या वर्षी यापूर्वी वीस लाख तीस लाख येण्याच्या ठिकाणी दोन करोड सत्तर लाख, कालचं तर किती दोन two crores eighty one lakhs
Per day sir.
per day येत आहेत. लोकांनी ऑनलाईनसुद्धा स्वतःहून भरता ये येईल. नागरिकांनी कार्यालयात येऊन गर्दी करायची गरज नाही. फक्त अगदी मोबाईलमध्ये गुगल पेही करता येतं. आणि बरेच रेसिडेन्शियल आणि मिश्र हा प्रॉपर्टीज पुरता ठेवलं होतं. व्यापारी आणि औद्योगिक या सर्व लोकांनी विनंती केली, सर आमच्या पण खूप अडचणीचं आहेत, बरेच गैरसमजूतून किंवा काही कारणास्तव आम्ही भरलेलं नाही आहे, त्यालाही सूट द्या. आणि बरेच ठिकाणी काही गुंठेवारी करण्यासाठी सुद्धा अडचणी येत होत्या, म्हणून पंच्याण्णव टक्के त्यांनाही आपण सूट आजपासून लागू केलेलं आहेत. नाही, आता प्रॉपर्टी टॅक्सच्या अनु अनुषंगाने आता मी घेतलेलं आहे की गुंठेवारी करत असताना बेबाकी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, परंतु बरेच प्रॉपर्टीज अजून प्रॉपर्टी टॅक्सच त्यांनी लावून घेतलेले नसल्यामुळे ते गुंठेवारी करत असताना अडचण येत होती. म्हणून ते गुंठेवारी करत असताना जे ज्या प्रॉपर्टीजला प्रॉपर्टी टॅक्सच लागलेली नाही आहे त्याला तेवढं पुरता मुभा देऊन एक एक्स्ट्रा कॉपी देऊन पुढच्या पंधरा दिवसामध्ये गुंठेवारी चलन भरून गुंठेवारी सर्टिफिकेट मिळाल्यापासून पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स लावून नाही घेतलं तर आपोआप रद्द समजण्यात येतील अशी अट घालून त्यांना आम्ही देतो.
नहीं नहीं अगर आप अभी गुंठेवारी करने के लिए क्या है कि आपकी property tax no due certificates जोड़ना कंपलसरी है. अब नो ड्यू सर्टिफिकेट तो हर जगह अभी कंपलसरी है. बहुत जगह पे कुछ कुछ प्रॉपर्टीज़ को प्रॉपर्टी टैक्स ही नहीं लगाया. ऐसा जो प्रॉपर्टी टैक्स को हम जो सेवा देना है, वो उसमें आपको एक अट डाल के कि भाई आप ये गुंठेवारी होने के बाद पंद्रह दिन के अंदर उस प्रॉपर्टी को आप प्रॉपर्टी टैक्स लगवा लीजिए, अन्यथा मग तो दिलेला गुंठेवारी ते रद्द समजण्यात येतील.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.